इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलं आहे. हे पनीर आपल्याला किसून घ्यायचं आहे. छोट्या किंवा मोठ्या किसणीवरती तुम्ही हे किसून घेऊ शकता. हे मी पूर्ण पनीर इथे किसून घेतलेलं आहे. यामध्ये एक एकदम बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मीठ मसाले या पनीरला व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. हे सगळं आता छान असं मिक्स झालं आहे. आता इथे माझ्याकडे शिल्लक कणिक आहे. नॉर्मल चपातीसाठी जशी कणिक मळतो तशीच मी इथे कणिक मळून घेतली आहे. यातला एक आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. गहू पिठामध्ये बुडवून याची छोटीशी चपाती लाटून घ्यायची आपल्याला. एवढी लाटल्यानंतर जे बनवलेलं आपण स्टफिंग आहे म्हणजे जे पनीर आहे ते यामध्ये ठेवायचं आहे आणि व्यवस्थित असं या पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असं पॅक केल्यानंतर वरती जी एक्स्ट्राची जी कणिक आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि हे व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे. हाताने अशा पद्धतीने हे दाबून घ्यायचं आहे म्हणजे आतलं स्टफिंग ते एकसारखं असं पसरलं जाईल. आता हे मी गहू पिठामध्ये बुडवून घेते आणि एकदम हलक्या हाताने हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. हलक्या हाताने लाटायचं आहे म्हणजे ते आतलं स्टफिंग बाहेर येणार नाही आणि हा पराठा फुटणार नाही. या पद्धतीने मी इथे हे लाटून घेतलं आहे. अगदी हलक्या हाताने थोडासा जाडसर चपातीपेक्षा अशा पद्धतीने हा लाटून घ्यायचा आहे. हा पराठा शेकण्यासाठी इथे मी तवा गरम करून घेतला आहे. त्याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि याच्यावरती हा पराठा घालायचा आहे. पाणी शिंपडल्यामुळे हा पराठा तव्याला व्यवस्थित असा चिकटला जाईल किंवा एका बाजूला तुम्ही त्या पराठ्याला पाणी लावून घेऊ शकता, आपण रोटी जशी बनवतो त्या पद्धतीने. आणि हे थोडंसं खालच्या बाजूने भाजले असं वाटल्यानंतर याला थोडेसे बबल्स यायला लागल्यानंतर तवा उलटा करून या बाजूने गॅसवरती हा अशा पद्धतीने हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. मागची बाजू देखील याची व्यवस्थित अशी भाजली गेली आहे. गॅसवरती भाजल्यामुळे नेहमीच्या पराठ्यापेक्षा याची चव भन्नाट अशी येते. आता याच्यावरती आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. ही बाजू आपण पाहताय व्यवस्थित भाजली आहे. याला तूप लावल्यानंतर याच्यावरती थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. मस्त चमचमीत चटपटीत आणि अतिशय पौष्टिक असा हा पराठा बनवून तयार आहे. मुलांच्या डब्यासाठी काय, संध्याकाळच्या जेवणासाठी काय किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी काय, केव्हाही तुम्ही हा बनवू शकता. अप्रतिम असा चवीला बनवून तयार होतो. कोणत्याही चटणीची, केचपची किंवा दह्याची गरज नाही आहे. कशी वाटली recipe कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने आपण हा आज पराठा बनवला आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा.
चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.